नमस्कार, मी Bharti Khetre. मी माझी कविता सादर करत आहे. ही शाळा आहे भारी जशी जीवनाची दोरी. ही शाळा आहे भारी जशी जीवनाची दोरी, शिक्षणाची किमया न्यारी. जसे जीवन आहे पाणी तसे शिक्षण जीवन गाणी, हे समजलं तुम्ही आम्ही. ही शाळा आहे भारी जशी जीवनाची दोरी, शिक्षणाची किमया न्यारी. जसे जीवन आहे पाणी तसे शिक्षण जीवन गाणी, हे समजलं तुम्ही आम्ही. शिकून मोठा होईल, साहेब बनवून येईल, दप्तर घेऊन पाठीला निघाली पिल्लू ही शाळेला. हा अभ्यास जीव घेना नको नको वाटणारा, आता तिला तो करावा लागणार. मम्मी खवळली जरी ती येणार नाही घरी, आता अभ्यास ती करणार. मम्मी खवळली जरी ती येणार नाही घरी, आता अभ्यास ती करणार. ही शाळा आहे भारी जशी जीवनाची दोरी, शिक्षणाची किमया न्यारी. जसे जीवन आहे पाणी तसे शिक्षण जीवन गाणी, हे समजलं तुम्ही आम्ही. शाळेत जेव्हा जाईल, परीक्षा देऊन येईल, सांगते स्वतःच्या जीवाला, पावतो का देवा तू नवसाला. हे गणित जीव घेणं नको नको वाटणार, आता सायन्स ती घेणार. नाही समजलं जरी ती अभ्यास करणार घरी, फिजिक्स डोक्यावरून चालणार. ही शाळा आहे भारी जशी जीवनाची दोरी, शिक्षणाची किमया न्यारी. जसे जीवन आहे पाणी तसे शिक्षण जीवन गाणी, हे समजलं तुम्ही आम्ही. शिकून माणूस होईल, माणसाची जाणीव ठेवील, माणुसकीला मी जपवेल, स्वातंत्र्य विचार ठेवील. खोटेपणा नको जरा आता सुधरू थोडं चला, घालू माणुसकीला साद. जसे जीवन आहे पाणी तसे शिक्षण जीवन गाणी, हे समजलं तुम्ही आम्ही. ही शाळा आहे भारी जशी जीवनाची दोरी, शिक्षणाची किमया न्यारी. जसे जीवन आहे पाणी तसे शिक्षण जीवन गाणी, हे समजलं तुम्ही आम्ही. तुम्हाला जर कविता आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कशी वाटली ते सकट कमेंटमध्ये सांगा.